नमस्कार मित्रांनो, मी शिवाजीराव गायकवाड आणि तुम्ही पाहताय आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचा निकाल जो आहे शेवटी हाती आलेला आहे. 31,685 मताने बाबासाहेब पाटील यांनी दुसऱ्यांदा लीड मारून विजयी झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, बाबासाहेब पाटील यांचे कार्यकर्ते, समर्थकांमध्ये मोठा जल्लोष या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि आपण थेट आमदार बाबासाहेब पाटील यांच्याकडे जाणार आहोत. साईडला सरका सगळे, साईडला सरका, साईडला सरका सगळे. आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. 35 वर्षाचं रेकॉर्ड मोडत आमदार बाबासाहेब पाटील यांनी विजयाचा गुलाल उधळलाय आणि समर्थकांसोबत आज माझ्या सोबत आहेत ते. पहिली प्रतिक्रिया तुमची, आमदार सलग दुसऱ्यांदा आणि एकूण पाहिलं तर तिसऱ्यांदा तुम्ही आमदारकीच्या सीटवरती बसत आहात, पहिली प्रतिक्रिया काय आहे?
मतदारसंघातल्या 72 मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी ही निवडणूक स्वतःची समजून कामाला लागले आणि मतदारांनी या मतदारसंघामध्ये कामाला प्राधान्य दिले. काही लोकांनी इथं जातीवर निवडणूक न्यायचा खूप प्रयत्न केला, पण जनतेने ते मान्य केलं नाही. कामाला प्राधान्य देऊन पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला लोकशाही ज्या कामासाठी दिल्या त्या कामासाठी आम्ही मतदान करत आहोत, हा संदेश या निवडणुकीमधून दिलेला आहे.
बाबासाहेबजी पाटील साहेब, मला पुन्हा एकदा सांगा, माझी लाडकी बहीण ही योजना चालली असं वाटतंय का तुम्हाला?
चालली, चालली, त्याचा फायदा झालेला आहे.
बरं, नेमका कोणत्या कोणत्या समाजावर ही निवडणूक जास्तीत जास्त चालली असं वाटतंय?
नाही, सगळ्या समाजाने मला मतदान केलं, सगळ्या समाजाने.
आवाज बहुजनांचा.